आपण जे बोलतो ते शब्द असतात, आपण जे बोलत नाही त्या भावना असतात आणि बोलायचं बरंच असतं पण बोलता येत नाहीत त्या मर्यादा असतात. स्वभाव आणि विचार जर योग्य असतील तर माणसाशी बोलणं बंद झालं तरीही कायम ती व्यक्ती मनात घर करून राहते. ज्या नात्यात भावनांची कदरच नसते तिथे डोळ्यातील निघालेल्या अश्रूंची किंमतही शून्यच असते. काही गोष्टी या विस्मरणात जात आहेत म्हणून दुःख करत बसण्यापेक्षा हा विचार करा की नवीन गोष्टींसाठी जागा तयार होत आहे. कोणाच्या नजरेत आपण खूप चांगले असतो तर कोणाच्या नजरेत आपण खूप वाईट असतो, पण खरं तर समोरच्याला आपल्याला जसं पाहायचं असतं तो आपल्याला त्याच नजरेने पाहतो. माणूस गरीब आहे म्हणून कधी त्याच्यासोबत भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे सांगता येत नाही. कदाचित उद्या तो तुमच्यापेक्षाही श्रीमंत होईल. जे मनापासून तुमची काळजी करतात त्या लोकांची कदर करायला शिका, कारण आजकाल काळजी घेणारे कमी पण काळजीत टाकणारे जास्त भेटतात. आपला जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा. गरिबी एक दिवस हटवता येते, पण श्रीमंतही असेल पण जोडीदार जर वाईट असेल तर मात्र वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड असते. शिकून तुम्ही मोठे झालात, यशस्वी झालात तरीही तुमच्या यशाचा रुबाब कधीच आपल्या आईवडिलांवर दाखवू नका, कारण ज्या रुबाबात आज तुम्ही फिरता त्यासाठी तुमच्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतलेले असतात. असंच कोणीही मोठं होत नसतं. ज्या वेळेस माणसाच्या खिशात जास्त पैसा येतो तेव्हा माणूस विसरून जातो की समोरचा कोण आहे, आणि जेव्हा त्याच्या खिशात पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. ऐकायला कडू आहे पण हे सत्य आहे. माणसं नजरेआड होणं म्हणजे हरवणं असतं, पण कधी कधी माणसं समोर असूनही ती मनाने समोर नसणं म्हणजेच हरवणं होय. आणि अशी हरवलेली माणसं आपल्यासमोर असूनही नसल्यासारखीच असतात, अगदी नजरेआड गेल्यासारखी. मूर्ख लोक जे मनात येईल ते समोरच्याला बोलून मोकळे होतात. समोरच्याच्या मनावर काय परिणाम होईल त्याचा काहीच ते विचार करत नाहीत. याउलट जे लोक शहाणे असतात ते एक वेळ गप्प बसतात, पण समोरच्याला त्रास होईल असं कधीच काही बोलत नाहीत. आजकाल फक्त स्वतःला शोधायला वेळ लागतो, बाकी सगळं तर गुगलवर सर्च केलं की सापडतं. फक्त नाती आणि आपली माणसं सोडून सगळं सापडतं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.